गुड मॉर्निंग गाईज, कसं आहात तुम्ही? रितिकास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज माझी मम्मी बनवतीये पोहे. चला तर बघू कशी बनवतीये. हे बघा आता कसं मम्मीने चॉपिंग केलंय. ऑनियन, कोथिंबीर, मिरची असं कटिंग केलंय. आणि मम्मी बघा आता कशी कटिंग करतेय.
बंद कर सांग.
आता हे बघा की कसं मम्मीनं आता ऑनियन टाकते मम्मी, कसं टाकतेय तुम्ही बघू शकता. आणि मम्मीनं आता मिरची टाकणार आहे मम्मी, मिरची मिरची टाकली इथे. आणि ऑनियन, अजून कोथिंबीर टाकायची आहे. आता माझी मम्मी हे बघा आता मम्मीनं कसं हे तळते. आता मम्मीने टाकले माझे शेंगदाणे, शेंगदाणे, मिरची, ऑनियन हे तिन्ही आता टाकून झालेत मसाले. आणि तुम्ही बघू शकता कसे टाकलेत मम्मीने मसाले, तीन तीन व्यंजन टाकलेत. आता बघा बाहेर खूप मोठा पाऊस पडतोय. आणि आणि आता आम्ही खाणार आहे आणि पिणार आहे पोहे खाणार आणि चहा पिणार. आणि तुम्ही बघू शकता आता माझी मम्मी टाकत आहे तेल. बघा तेल टाकल्यानंतर मसाला कसा झाला, नीट हलवलं माझ्या मम्मीनं. आणि असं तेल टाकून कढीपत्ता आणि हलवून त्या चांगला भारी असं शिजवलं त्याला.
कडीपत्ता,
आता मम्मीनं टाकलं आहे जिरं. हे बघा मम्मीनं दोन चमचे जिरं टाकलंय आणि भारी आणि हलवलंय त्याला.
हळद,
जिरं टाकलंय, हळद, जिरं आणि हळद टाकलंय.
हळद,
बघू शकता एकदम पिवळं झालंय ते, एकदम येलो सारखं येलो कलर झालाय.
कोथिंबीर.
आता कोथिंबीर टाकलाय मस्त, त्याला टेस्टी म्हणून कोथिंबीर टाकला आहे. बघू शकता की कसं टाकलंय मम्मीनं. आता बघा असे मम्मीनं पोहे भिजवून घेतलेत. आता भिजवून मग ना कढईत टाकणार मम्मी. हे बघा सगळे पोहे टाकणार कढईत.
आता माझी मम्मी टाकतेय नमक. हे बघा नमक कसं टाकलं मम्मीनं, एक चमचा आणि नाही दुस दोन चमचे टाकले मम्मीनं नमक, एकच चमचा, सॉरी सॉरी. आता हे बघा मम्मी असं हलवणार त्याला मस्तपैकी, मस्त आणि मस्त. बघा थोडेसे अजून राहिलेत हलवायचे, मग मम्मी माझी हलवतीये.
कोथिंबीर टाकते थोडंसं.
आता मम्मीनं अजून एकदा कोथिंबीर टाकतीये, अजून टेस्ट यावा म्हणून टाकलीये. आता मम्मी बघा टेस्टी म्हणून टाकलं ते, मी हलवतीये. हे बघा आता सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी पिते, कारण की ती आहे ना स्किन आहे ना चांगली करते म्हणून. आता तर पिऊया. चला, किती गरम पाणी भारी वाटतं सकाळचं पिऊ मध्ये. तुम्ही पण पिऊन बघा एकदा तरी.
पोहे बघा आपले असे रेडी झालेले आहेत. सर्व उशीरपर्यंत मी झाकून ठेवल्यामुळे त्याला कोथमिरीचा चांगला वास लागतो. आता मी काय करते, या दोघांना देते पोहे.
या सर्वांनी पोहे खायला आणि पोहे एकदम मस्त लागतात पावसाळ्याचा दिवस आणि गरम गरम थंडी कशी वाजते पावसाळ्यात, म्हणून गरम गरम पोहे खायचे. या सर्वांनी तुम्ही खायला पोहे, आणि पोहे खूप मस्त लागतात, माझे तर फेवरेट आहेत. कोणाचे कोणाचे फेवरेट आहेत पोहे? माझे तर खूपच फेवरेट आहेत पावसाचे दिवस. आता मी टेस्ट करून बघते.
थोडसच, नाहीतर भाजल जिबाला. हम्म, छान आहे. मला पावसाचे दिवस पोहे खूप छान लागतात आणि आवडतात सुद्धा. या सर्वांनी आता खायला पोहे.
चहा आता पप्पांना आणि मला आणलेला आहे.
हे बघा कसा चहा आणलाय मम्मी मम्मीला आणि पप्पांना चहा.
मी दुधच पिते. बोल प्रियंका.
नाही, हम्म, खूप मस्त लागते. आणि मम्मीला आणि पप्पाला चहा आणलाय. तसा पण चहा चांगला नसतो. आता मी खा खाणार पोहे आणि चहा मम्मी आणि पप्पांना आणलाय मम्मीनं. आणि तसं पण चहा चांगला नसतो. चहा काय करतो, खड्डे आणतात आणि सगळा चेहरा घाण करतो. म्हणून मी रोज दूधच पिते. बनवला आहे न्यू रेसिपीचा व्हिडिओ. तर ज्यांना ज्यांना आवडलं ते लाईक पण करा आणि शेअर पण करा. आणि जे पण न्यू व्लॉग सोबत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत गुड नाईट तुम्हाला सगळ्यांना.